हाय फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत इडली डोशाचं बॅटर. त्यासाठी 1 वाटी उडीद डाळ, 2 वाटी तांदूळ आणि 1 वाटी पोहे ते एकत्रित करून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर मी पाणी ओतून ते रात्रभर भिजत ठेवले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मिक्सरला बारीक करून घेतलं. मिक्सरला बारीक करून घ्यावं. मिक्सरला छान पेस्ट करून घ्यावी अशा प्रकारे. त्यानंतर मी या पातेल्यामध्ये ओतलं होतं, ते फुलल्यानंतर ओव्हरफ्लो झालं असतं, त्याच्यामुळे मी दुसऱ्या कंटेनरमध्ये ते ॲड केलं आणि दिवसभर ते छान भिजू दिलं. दिवसभर हे पीठ छान मुरल्यानंतर छान इडली डोसे तुम्हाला छान बनवता येतात, म्हणजेच छान फुलतात ते. अशा प्रकारे दिवसभर पीठ हे छान फुललेलं होतं. पहा तुम्ही किती छान दिसत आहे, त्याला किती छान जाळी सुटलेली आहे. त्यानंतर मी ते छान मिक्स करून घेतलं आणि इडली करायला सुरुवात केली. इडलीसाठी इडलीच्या भांड्यामध्ये पाणी आणि एक चिरलू लिंबू टाकलं. लिंबामुळे होतं काय की आपलं जे इडलीचं भांडं आहे ते खराब होत नाही, त्याच्यामुळे खराब म्हणजे त्याला डाग वगैरे पडत नाही, त्यासाठी मी लिंबू टाकलेला आहे. नंतर मी इडली पात्रात इडली बॅटर टाकून घेत आहे. त्या अगोदर मी तेल लावून घेतलेलं आहे. नंतर मी थोडंसं टॅप केलं आणि इडलीच्या भांड्यामध्ये ॲड केलं. ॲड केल्यानंतर वरून झाकण ठेवलं आणि 5 मिनटं वेट केलं. 5 मिनटानंतर झाकण काढलं. इडली छान वाफून झालेली होती. मी चेक केलं ती शिजली आहे की नाही ते.
इडली खूप छान झाली होती, फ्लफी आणि खूप सॉफ्ट, आणि त्याच्या आतमध्ये खूप छान जाळी पडलेली होती. पहा तुम्ही किती छान झाली होती. नो इनो, नो सोडा, काहीही टाकलेलं नाही, एकदम नॅचरली पद्धतीने केलेलं आहे. जितकं इडलीचं पीठ छान आंबेल ना तितकी इडली छान होते. त्यानंतर चला आपण करूयात आता डोसा. हेच बॅटर घेतलेलं आहे, त्यामध्ये मीठ ॲड केलं आणि थोडंसं पाणी. डोशासाठी बॅटर थोडं लिक्विडच असतं, त्याच्यामुळे पाणी ॲड केलेलं आहे. अशा प्रकारे मी बॅटर रेडी केलं. त्यानंतर तव्यावरती थोडंसं तेल लावून घेतलं आणि याच्या बॅटर टाकलं आणि डोसा करण्यास सुरुवात केली. डोसा करताना मी मीडियम टू लो फ्लेमचाच वापर केलेला आहे. त्यानंतर पहा तुम्ही डोसा किती क्रिस्पी छान झालेला आहे. मी हातानेच रोल करत आहे. आपला डोसा तयार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. त्यानंतर आपण याच पिठाचं बनवणार आहोत उत्तप्पम. त्यासाठी मी टोमॅटो चिरून घेतला, कांदा चिरून घेतला, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि बॅटर टाकलं तव्यावरती जे डोशाचं होतं तेच, आणि त्यावरून जे मी व्हेजिटेबल चिरलेलं होतं ते वरून टाकून घेतलेलं आहे आणि वरून छान झाकण ठेवून ते पण वाफवून घेतलं. साईडने कडेने तेल सोडलेलं आहे. किती फायदा आहे ना या इडली बॅटरचा. याच्यापासून आपण 4-5 रेसिपीज तर सहजच बनवू शकतो आणि ते पण हेल्दी आणि टेस्टी. जितकं पीठ छान आंबेल ना तितके छान हे पदार्थ होणार आहेत. त्याच्यामुळे जेव्हा आपण मिक्सरला हे बारीक करून घेतो ना त्यानंतर कमीत कमी 4 ते 5 तास हे छान आंबलंच पाहिजे. त्यामुळे इनोची, सोड्याची काहीच गरज पडत नाही आणि आपला उत्तप्पम तयार आहे. त्यानंतर आपण बनवत आहोत हेल्दी आप्पे. त्यासाठी beetroot, sweet corn, chilli flakes, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो आणि स्वीटकॉर्न घेतलेले आहेत. ते छान मिक्स करून घेतलं. त्याच्यामध्ये जिरी टाकली, मीठ टाकलं आणि छान मिक्स करून घेतलं. एका हातात मोबाईल असल्यामुळे मला जरा जास्त टाईम लागला हे मिक्स करण्यासाठी.
त्यानंतर आप्पे पात्र स्वच्छ धुवून घेतलेलं होतं, त्यामध्ये थोडंसं तेल ॲड केलं. याच्यासाठी सुद्धा गॅस मी मीडियम टू लो ठेवला होता. त्यानंतर हे आप्याचं बॅटर टाकून घेतलं, ते पण छान क्रिस्पी होईस तोपर्यंत दोन्ही साईडने भाजून घेतलं आणि आपले आप्पे तयार आहेत. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, लाईक, शेअर, कॉमेंट करा. Thank you for watching.